नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या युट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक सात जुलै दोन हजार चोवीसचे चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर काही बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये चांगली सुधारणा झाली आहे तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलायकॉनही दाबा जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बाजार समिती आहे दौंड केडगाव आवक आलेली आहे तीन हजार दोनशे दहा क्विंटलची किमान आहे एक हजार सहाशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सहाशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे राहता आवक आलेली आहे चार हजार चारशे चौदा क्विंटलची किमान आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सातशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे पारनेर आवक आलेली आहे सात हजार एकशे आठ क्विंटलची किमान राहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राही दोन हजार पाचशे रुपये तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद